सोलापूर जेलरोड पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाने मोठी कामगिरी बजावत तब्बल सहा मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांचा छडा लावून सराईत चोराला अटक केली आहे. 2 महिन्यात शहरातील विविध भागातून मोटरसायकली चोरून विक्री करणाऱ्या आरोपीकडून सुमारे 3 लाख रुपयांच्या सहा मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. ही कारवाई पोलीस आयुक्त मा. श्री. एम. राजकुमार, मा. उपआयुक्त परिमंडळ श्री. विजय कबाडे, मा. सहाय्यक आयुक्त विभाग 1 श्री. प्रताप पोमन, सोलापूर शहर यांच्या मार्गदर्शनाखाली मा. वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री. शिवाजी राऊत, मा. पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा श्री. भाऊराव बिराजदार, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री. संदीप पाटील, फौजदार एम. डी. नदाफ, फौजदार शरीफ शेख, पोलीस हवालदार धनाजी बाबर, वहाब शेख, police Naik Bharat Gaikwad, police constable Sainath Yasalwad, police constable Umesh Sawant, police constable Yuvraj Gaikwad, police constable Kallappa Dekane, police constable Santosh Vaydande आदीच्या पथकाने विशेष कामगिरी केली. अटक केलेल्या आरोपीकडून पुढील तपास सुरू असून आणखी काही चोरीचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे.